मोठ्या बातमीनं बुलेटिनची सुरुवात. शशी थरूर यांनी जमावाला खुलेआम पैसे वाटले अशा पद्धतीचा एक फोटो आणि तशी पोस्ट सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होते. पैसे घेताना ही मंडळी नेमकी कोण होती आणि कशासाठी हे पैसे वाटले जात होते, पाहूयात काय आहे या viral post मागील वास्तव.
नेते शशी थरूर पैसे वाटताना रंगेहात. शशी थरूरांच्या सभेला भाडोत्री जमावाची उपस्थिती. भाडोत्री जमावाला पैसे वाटताना शशी थरूर. काय आहे viral post मागील वास्तव? शशी थरूर यांचा हा फोटो पहा. यात ते भल्या मोठ्या जमावाने घेरलेले दिसतायत. या मोठ्या गर्दीमध्ये त्यांच्या हाती पैशांचा बॉक्सही दिसतोय. जमावातील काही जण त्यांच्या हातातील पैसे ओरबाडून घेताना दिसतायत, तर काही जणांना ते स्वतः पैसे देताना दिसतायत. सध्या देशभरात सर्वत्र प्रचार सभा आणि प्रचार रॅली त्यातलाच हा प्रकार असावा अशी टीका शिवम शर्मा या व्यक्तीने सोशल मीडियावर केली. शिवम शर्मा पैसे देऊन बोलावलेल्या भाडोत्री गर्दीला पैसे वाटताना शशी थरूर आणि काँग्रेसचा खरा चेहरा. खरं तर शशी थरूर हे प्रसिद्ध लेखक, स्तंभलेखक, पत्रकार आणि मानवी हक्कांचे पुरस्कर्ते आहेत. ते दोन हजार सहा मध्ये संयुक्त राष्ट्राच्या सरचिटणीस पदाच्या निवडणुकीत भारताचे अधिकृत उमेदवार होते. त्यांचं दोन हजार अठरा सालचं काँग्रेसचं महाअधिवेशनातील भाजप आणि मोदींवरचं भाषणही गाजलं. स्तंभलेखक आणि पत्रकार असलेले शशी थरूर जनतेला पैसे कसे वाटतील आणि तेही खुलेआम? त्यामुळे आम्ही या viral पोस्टची सत्यता तपासण्यासाठी या फोटोची गुगल सर्च इमेजच्या माध्यमातून फेरतपासणी केली. तेव्हा हाच फोटो टॅग केलेलं त्यांचं एक ट्विट आमच्या हाती आलं. त्यात त्यांनी लिहिलं होतं, शशी थरूर, माझ्या मतदारसंघातील मच्छीमार बांधवांनी यंदा अमानत रक्कम भरण्यासाठी त्यांच्या घामाचे पैसे माझ्या झोळीत टाकले. त्यांच्या या कृत्याने मी भारावलो, माझे डोळे पाणावले. मी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नक्की प्रयत्नशील राहीन. तेव्हा या पोस्टमधून काय सत्य बाहेर आलं ते पाहूया. शशी थरूर तिरुअनंतपुरम लोकसभा मतदारसंघाचे खासदार. ते केरळमध्ये तिरुवनंतपुरम येथे तीस मार्च रोजी गेले होते. त्या दिवशी त्यांनी त्यांच्या मतदारसंघाला भेट दिली. त्यावेळी नागरिकांनी त्यांच्या झोळीत पैसे टाकले. त्यामुळे शशी थरूर हे जमलेल्या भाडोत्री गर्दीला सभा झाल्यानंतर पैसे वाटतायत अशा आशयाचा हा फोटो आणि ही पोस्ट साफ खोटी आहे. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.